श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला चंद्रपूरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ स्वाती अहिरे या स्वामी भक्तताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक अत्यंत अद्भुत अनुभव सांगणार आहे. भक्तांनो बघा, जेव्हा आपल्याला आपलं संपूर्ण आयुष्य हरल्यासारखं वाटतं, जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये आपण पूर्णपणे शून्य होतो, नेमके तेव्हाच स्वामी कसे आपल्या आयुष्यात येतात आणि आपले आयुष्य कसे पूर्णपणे पालटावून टाकतात हे आज प्रत्येक स्वामी भक्ताला आपल्या सुंदर अनुभवातून पाहायला मिळेल. ज्यांच्याही आयुष्यात खूप वादळे आलेली आहेत, संकटे कमी होत नाहीयेत, मार्ग सापडत नाहीये, त्या प्रत्येकाने आज आपल्या स्वामी भक्त स्वातीताईंचा हा अनुभव शेवटपर्यंत बघा. कारण आज तुम्हालाही स्वामींची अनुभूती, आज तुम्हालाही स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. स्वामी शक्ती किती अफाट असते आणि स्वामी सेवा किती ताकदवान असते ह्याच प्रत्येकाला या अनुभवातून पाहायला मिळेल. तर आजचा हा संपूर्ण अनुभव ऐकूयात या ताईंच्याच शब्दात. स्वातीताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. मी स्वाती आणि मी चंद्रपूर येथून आहे. खरं तर मी खूप जास्त सेवा करणारी किंवा दिवसभर पारायण करणारी अशी मुळीच नव्हते. आमच्याच तालुक्याच्या ठिकाणी मी झेडपी शाळेवरती शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. त्यामुळे माझा संपूर्ण दिवस हा शाळेमध्ये जायचा, घरी आल्यानंतर घरातली कामं, त्यामुळे बाकी गोष्टी करायला मला कधी वेळ मिळत नव्हता. शिवाय आमचं कुटुंब हे अत्यंत मोठं. घरात सासू सासरे, दोन जाऊबाई, माझे दीर, त्यांची मुलं, असं एकत्रित मोठं कुटुंब. पण मी नोकरीला असल्याने, मी दिवसभर बाहेर असल्याने जेव्हा मी घरी यायचे तेव्हा सगळे कामं मात्र मलाच करायला लावायचे आणि मी सुद्धा अगदी आनंदाने सर्व काही करत होते. लग्नानंतर सुरुवातीचे दोन ते चार वर्ष अत्यंत छान गेले, पण त्या चार वर्षानंतर माझ्या आयुष्यात अनेक वादळे आली. त्यात सर्वात मोठं वादळ म्हणजे मला चार वर्ष अपत्य योग नव्हतं. दोन वेळा माझं मिसकॅरेज झालं. तिसऱ्या वेळेस डॉक्टरांनी मला रिस्क सांगितली आणि टोटली बेड रेस्ट सांगितली. आता बेड रेस्ट मी सासरी घेऊ शकत नव्हते, म्हणून माझे आईबाबा मला न्यायला आले. मग आईबाबांच्या सांगण्यानुसार मी माहेरी गेली. मी माहेरी गेली. पहिले चार महिने अत्यंत सुखाचे होते. चार महिन्यानंतर बरोबर अमावस्या होती आणि माझी सासूबाई त्या अमावस्येच्या आदल्या दिवशी मला घ्यायला आली. खरं तर माझे आईबाबा मला सोडत नव्हते, पण सासूबाई इतक्या प्रेमाने घ्यायला आल्यात, आम्ही हिची घरी काळजी घेऊ, सगळं काही तिच्या मनाप्रमाणे करू असा शब्द दिल्यानंतर माझ्या आईबाबांनी मला जा असे सांगितले. मग मी माझ्या सासरी आले. खरं तर ते नऊ महिने मी शाळेवरती सुट्टी घेतली होती, कारण इतक्या वर्षानंतर मी आई होणार होती. तो आनंद आणि ते सुख माझ्या आयुष्यात खूप वेगळंच होतं. मी बरोबर अमावस्येच्या आदल्या दिवशी माझ्या सासरी आली आणि अमावस्येच्या दिवशी बरोबर संध्याकाळी साडेसहा वाजता मला ब्लडिंग सुरू झालं. इमिजिएटली माझे पती मला घेऊन हॉस्पिटलला गेले आणि तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की थर्ड टाईम पुन्हा तुमचं मिसकॅरेज झालेलं आहे. ते दुःख माझ्यासाठी खूप मोठं होतं, कारण तीन वेळा हे एकच संकट माझ्यावर आलं होतं. त्यावेळेस आमच्या देवघरात गणपती बाप्पांची एक मूर्ती होती आणि त्याच्यासोबत महालक्ष्मीची. मी खूप जास्त देवदेव करणारी नव्हती किंवा माझ्या घरामध्ये सुद्धा खूप जास्त धार्मिक वातावरण नव्हतं, पण मी गणपती बाप्पांच्या समोर हात जोडले आणि बाप्पांशी खूप भांडले. जर तुम्हाला ते सुख द्यायचंच नव्हतं तर तुम्ही आशा तरी का दाखवली, असे मी देवावरती प्रचंड रागावले. ही फक्त मूर्ती आहे, हा फक्त दगड आहे, तुम्ही जर असतात तर आज माझ्या पाठीशी असतात, माझी ही इच्छा तुम्ही पूर्ण केली असती, असे मी म्हणू लागले. ते सात आठ दिवस निघून गेले. खरं तर एक गोष्ट माझ्यासाठी खूप शॉकिंग होती, ती म्हणजे माझे तीनही मिसकॅरेज हे अमावस्येलाच झाले होते. ही गोष्ट माझ्या आईच्याही लक्षात आली आणि मग त्याच्यानंतर आम्हाला कुठेतरी काहीतरी असं आढळलं की काहीतरी बाहेरचं असावं. काहीही कारण नसताना असे मिसकॅरेज कसे होत आहेत. त्याच्यानंतर आम्ही डॉक्टरांना भेटलो. डॉक्टर म्हणाले की आता लवकर चान्स घेऊ नका, सहा महिने तरी जाऊ द्या. मग पुन्हा ते सहा महिने निघून गेले. सहा महिन्यानंतर माझीच एक सहशिक्षिका जिने मला सांगितलं की तुझ्यावर असे प्रसंग ओढावत आहेत तर तू एकदा त्र्यंबकेश्वरला गुरुमाऊलींच्या गुरुपीठात जा, माऊलींकडून सेवा घे, त्यांना तुझा प्रश्न सांग. मग तिने माऊलींचा दरबार कधी असतो ते मला सांगितले. योगायोगाने तिथे जाणं झालं, योगायोगाने गुरुमाऊलींची भेटसुद्धा झाली आणि माऊलींनी सांगितलं घाबरू नकोस.
तुझ्या घरात, तुझ्या आयुष्यात मोठी बाधा आहे, पण तू आता इथे आलेली आहेस तर ती बाधा सहज टळेल. त्यांनी मला काही सेवा सांगितल्या आणि त्या सेवा करून त्यांनी मला सांगितलं, स्वामी समर्थांचा फोटो घरात आण आणि त्यांची उपासना सुरू कर. मग मी श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो घरात आणला. बरोबर गुरुवारच्याच दिवशी महाराज घरात आले. तोपर्यंत सुद्धा स्वामी कोण मला काहीही जास्त माहिती नव्हते, पण गुरुमाऊलींनी सांगितलं ना म्हणून मी स्वामींचा फोटो घरात आणला, काही सेवेची पुस्तकं आणली. मी नित्यनियमाने रोज नित्यसेवा करू लागले. जवळपास एक पंधरा दिवस निघून गेले. गुरुमाऊलींनी सांगितलेली मी सेवा करत होते आणि त्या पंधरा दिवसामध्ये मला त्या सेवेची गोडी लागली. माझ्यात एक आवड निर्माण होऊ लागली. मला स्वामींशिवाय करमतच नसायचं. मी सारामृत वाचलं नाही तर मला अक्षरशः भूकसुद्धा लागत नसायची. एक महिना निघून गेला आणि एक महिन्यानंतर मी पुन्हा गरोदर राहिले. आता पुन्हा हॉस्पिटलला गेले. डॉक्टरांनी पुन्हा मला बेडरेस्ट घ्यायला सांगितली. जितका आराम शक्य तितका आराम करा आणि यावेळेस मात्र काळजी घ्या असेही सांगितले. मी स्वामी सेवा करत होते, मी पारायण करत होते, सगळं काही उत्तम सुरू होतं. आणि बरोबर ज्या दिवशी मला गुड न्यूज मिळाली त्याच्या पाचव्याच दिवशी पुन्हा अमावस्या आली. त्या अमावस्येला पुन्हा एकदा दुपारी बारा वाजता ज्या रूममध्ये मी झोपते, बरोबर माझ्या उशीच्या बाजूला मला एक लिंबू आढळलं, जे लिंबू अर्ध कट केलेलं होतं. त्यावरून माझ्या मनातून मला कळून चुकलं की ही काहीतरी बाधा आहे. माझ्या पतीलाही सांगितलं, मात्र पतींचा विश्वास नव्हता. घरातच असं कोण करेल यावरती त्यांनी काही विश्वास ठेवला नाही. मी ते लिंबू माझ्या हाताने उचललं, घराच्या बाहेर फेकून दिलं आणि त्याच्यानंतर मी त्या अमावस्येला दिवस रात्र फक्त श्री स्वामी समर्थ हा जप करत होते. त्याच्यानंतर मी गुरुमाऊलींचेच एक अत्यंत प्रामाणिक भक्त, ज्यांची माझी गुरुपीठामध्येच ओळख झालेली, त्यांनासुद्धा फोन करून हा प्रकार सांगितला. त्यांनी मला सांगितले की तुम्ही स्वामींचा अखंड जप तर कराच, पण तुमच्या कुलदेवीचीही सेवा करा, कारण अशा प्रसंगात आपली कुलदेवी जर आपल्या पाठीशी राहिली तर ही बाधा क्षणात दूर होते. मग आमची कुलदेवी तुळजाभवानी, मी तुळजाभवानीचा सुद्धा त्या अमावस्येलाच एक छोटासा फोटो घरी आणला. तिच्यासमोर मी फूल गजरा ठेवला. कुलदेवीची त्या अमावस्येला मी ओटी भरली आणि कुलदेवीच्या समोर मी हात जोडून माझी ओटी आता ही रिकामी करू नको म्हणून अक्षरशः भीक मागितली. मी दुपारी बारा वाजेपासून ते अगदी संध्याकाळपर्यंत फक्त कुलदेवीचा आणि स्वामींचा जप करत होते. शेवटी ती अमावस्या टळली आणि माझ्या बाळाला काही झालं नाही.
जिथून मी या स्वामी सेवेत आली, जिथून मी स्वामी सेवा करायला सुरुवात केली, तिथून माझ्या आयुष्यामध्ये हे अपत्ययोगाचं जे सुख आहे ते सुख मला व्यवस्थित मिळालं. म्हणजे तीन वेळा जे मिसकॅरेज झालं ती भीती टळून गेली. नऊ महिने पूर्ण झाले आणि नऊ महिन्यानंतर गुरुवारच्याच दिवशी मला पहाटेच जोरजोराने कळा येऊ लागल्या. हॉस्पिटलला गेल्यावर माझी तिथे डिलेवरी झाली आणि मला एक छान मुलगी जन्माला आली. तिचाही दिवस हा गुरुवार, त्यामुळे मी खूप खुश होते. स्वामींनीच दिलेलं हे लेकरू आहे म्हणून माझा आनंद हा द्विगुणित होता. घरातले सगळेच आनंदात होते, पण माझी सासूबाई मात्र कुठेतरी शांत होती. अडून अडून मला वाटत होते की ह्या सगळ्या गोष्टी तीच करत आहे, कारण तिच्या दिसण्यावरून ते अगदी स्पष्ट जाणवत होते. माझी स्वामी सेवासुद्धा तिला पटत नसायची. मी सेवेला बसल्यानंतर ती बरेच टोमणे मारायची, कामं करावी लागतात किंवा आळस करते म्हणून मुद्दाम देवाच्या समोर बसते असेही म्हणायची. पण मी माझी सर्व कामे आवरून त्यानंतरच मी स्वामींच्या समोर बसायचे. बघता बघता माझी मुलगी ही सात वर्षांची झाली. माझ्या स्वामी सेवेलाही आता आठ वर्ष पूर्ण झाली, कारण बरोबर तिच्या जन्मापासूनच मी या सेवेत आली. आठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर बरोबर तिचा आठवा वाढदिवस होता आणि आमची इच्छा होती की आपण तिचा हा वाढदिवस जोरात साजरा करू. आम्ही सगळ्याच लोकांना आमंत्रण दिलं. नात्यातले, शेजारचे, पाजारचे सर्वच लोक आले. वाढदिवस अत्यंत उत्तम साजरा झाला. पण जसा तिचा वाढदिवस झाला, तुम्हाला सांगते, त्याच्या दुसऱ्याच दिवशी ती आजारी पडली. ती इतकी आजारी होती की तिला सतत उलट्या होत होत्या आणि त्या उलट्यांमधून रक्त येत होतं. इमिजिएटली आम्ही तिला मोठ्या हॉस्पिटलला ॲडमिट केलं. बऱ्याच टेस्ट केल्या, मात्र रिपोर्ट काहीच येईना. सगळे रिपोर्ट नॉर्मल यायचे. डॉक्टर म्हणायचे की रिपोर्ट नॉर्मल आहेत, निदान काही लागत नाही. अंगात ताप होता, कंटिन्यू ती बेशुद्ध पडत होती. अगदी तिची प्रकृती इतकी खालावली की तिची ऑक्सिजन लेवल टोटली कमी झाली, ज्यामुळे हॉस्पिटलमध्ये तिला I C यूत ठेवलं आणि पुढच्या चोवीस तासात तिला व्हेंटिलेटर लावलं. तिची ती परिस्थिती आमच्या आयुष्यात सर्वात मोठी धक्कादायक होती. मी स्वामींना म्हटलं, स्वामी, इतक्या वेळी संकटं टाळली, आता हे पुन्हा काय तुम्ही आमच्या आयुष्यामध्ये वादळ आणलंय? माझा फक्त तुमच्यावरती विश्वास होता. आमच्या आयुष्यात खूप अडथळे आले, खूप संकट आले, पण आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवला. बरोबर अमावस्येच्या दिवशी माझी मुलगी आजारी पडली आणि ही करणीबाधा आहे हे आम्हाला पुन्हा एकदा कळाली. जे बाहेरील बघतात लोक त्यांच्याकडे सुद्धा गेलो, त्यांनी सुद्धा उपाय करून दिले, मात्र तरीही माझ्या मुलीमध्ये कुठल्याही प्रकारची काही सुधारणा होत नव्हती.
मी घरी आले, तिचे बाबा तिच्यासोबत होते. मी घरी आल्यानंतर जेव्हा तिचे कपडे मी कपाटातून बाहेर काढत होते तेव्हा त्याच कपाटात मला पुन्हा एकदा दोन लिंब आणि त्याच्यासोबत मला एक लाल सुकी मिरची भेटली. आता पुन्हा एकदा सिद्ध झाले, ही करणीबाधा आपल्याच घरातली कोणीतरी करत आहे. मग माझ्या दोनही जाऊबाईंना आणि सासूबाईंना मी बोलावून हे सर्व दाखवले. माझ्या जाऊबाईसुद्धा म्हणत होत्या ही काहीतरी बाधा आहे, पण माझ्या सासूबाई मात्र शांत होत्या. त्यामुळे मला कळून चुकले की ही बाधा त्यांनीच केलेली आहे. त्यानंतर माझ्या छोट्या जाऊबाईने सुद्धा मला येऊन सांगितले की रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत ह्या जाग्याच असतात. सगळे झोपल्यानंतर उठून त्या काहीतरी चमत्कार करतात. कारण तिने सुद्धा दोन ते तीन वेळा ते पाहिले होते आणि त्यांच्यासोबत सुद्धा असे काही घडले होते. मग माझा पूर्ण विश्वास बसला. त्याच्यानंतर मी पुन्हा एकदा गुरुपीठात गेली आणि योगायोगाने पुन्हा माझी गुरुमाऊलींसोबत भेट झाली. मग गुरुमाऊलींनी पुन्हा मला एक उपाय सांगितला. घरी येऊन त्यांनी मला नवनाथ पारायण करायला सांगितले आणि नवनाथ पारायण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी मला एक लिंबू घेऊन ते कट करून गावातील चौकावर सोडायला सांगितले. माझी मुलगी हॉस्पिटलमध्ये होती, व्हेंटिलेटरवर होती. तिच्या जगण्याची क्षमता अगदी काहीच नव्हती. माझे पती तिच्यासोबत हॉस्पिटलला होते. मला तर माझ्या मुलीला बघण्याची हिंमतच नव्हती. मी घरी होती. मी नवनाथ पारायण सुरू केलं. तीन दिवसात माझं पारायण पूर्ण झालं. तिसऱ्या दिवशी त्यांनी सांगितलं तसं साडेआठ ते नऊच्या दरम्यान मी लिंबू कट केलं, गावातील चौकात नेऊन ठेवलं. जसं ते लिंबू मी चौकात नेऊन ठेवलं, तुम्हाला सांगते, माझ्या मुलीला शुद्ध आली. त्या क्षणात तिची ऑक्सिजन लेवल वाढली आणि मग डॉक्टरसुद्धा शॉक झाले. एकाएकी हिची ऑक्सिजन लेवल एवढी कशी वाढली म्हणून ते चकित झाले. मग तिचं व्हेंटिलेटर काढलं, तिला ऑक्सिजन लावलं. त्याच्यानंतर ऑक्सिजनसुद्धा तिचं अत्यंत योग्य प्रमाणात आल्यावर तिचं ऑक्सिजनसुद्धा काढून टाकलं आणि तिला जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं. तोपर्यंत हॉस्पिटलमध्ये पंधरा दिवस उलटून गेले. मात्र त्या पंधरा दिवसात इतक्या मोठ्या हॉस्पिटलला तिचं काहीच निदान लागत नव्हतं. एकही रिपोर्ट पॉझिटिव्ह नव्हता, प्रत्येक रिपोर्ट नॉर्मल होता. मात्र ती मृत्यूच्या दारात होती. ह्या प्रसंगामुळे डॉक्टरसुद्धा शॉक होते. डॉक्टरही म्हणाले, एवढ्या वर्षांच्या केसेसमध्ये अशी पहिली केस आहे की पंधरा दिवसात आम्हाला काही कारणच सापडत नाही आहे. पण ते मला माहिती होतं की ही बाधा आहे आणि बाधेचं कारण कधी सापडत नाही. ज्या दिवशी ते लिंबू मी तिथे कट करून ठेवलं, माझं नवनाथ पारायण झालं. मी स्वामींना एकच सांगत होते, जी कोणी ही बाधा लावली आहे ही बाधा त्याच्यावर उलटवा, ही बाधा महाराज त्याच्यावर उलटवा. आणि तुम्हाला सांगते, जसं ते लिंबू मी त्या दिवशी तिथे कट करून ठेवलं, इकडे माझी सासूबाई आजारी झाली.
कारण ह्या सर्व चुकीच्या गोष्टी तिने केल्या होत्या आणि त्याची शिक्षा तिला त्या दिवशी मिळाली. तिला सुद्धा रक्ताच्या उलट्या सुरू झाल्या, अचानक बेशुद्ध झाली. माझ्या दिरांनी तिला हॉस्पिटलमध्ये नेली. पण तुम्हाला सांगते की आठ दिवसात, म्हणजे भरपूर उपचार केले, पण त्या आठ दिवसांमध्ये माझी सासूबाई मृत्यू पावली. त्यानंतर आमच्या घरातल्या, आमच्या गावातल्या सगळ्या लोकांना हे कळालं आणि मग गावातली लोकं येऊन सांगू लागली की ती पहिल्यापासून अशीच होती, सर्व लोकांना बाधा लावायची, तांत्रिक मंत्रिक विद्या ती शिकत होती. गावातल्या सगळ्या लोकांना भयंकर त्रास दिला होता आणि गावातल्या सगळ्याच लोकांना हे सगळं काही माहिती होतं. फक्त हे मला कळायला उशीर झाला. पण शेवटी वेळ कशी आली बघा, जिने माझ्या आयुष्यात खूप संकटे आणली. मला मूल न जन्माला येण्यासाठी खूप प्रयत्न केले. जन्माला आलेल्या मुलीवरती सुद्धा ती उठली. मात्र जेव्हा माझी स्वामी शक्ती माझ्या पाठीशी राहिली आणि जेव्हा माझी स्वामी शक्ती जागृत झाली तेव्हा तिची ती तांत्रिक मांत्रिक विद्या एका क्षणात संपली. ज्या दिवशी तिचा मृत्यू झाला, तुम्हाला सांगते, त्या दिवशी बरोबर पौर्णिमा होती. आणि जेव्हा आम्ही ज्योतिषांकडे बघितलं, कारण आमच्याकडे मृत्यू पावल्यानंतर नक्षत्र बघतात, तेव्हा त्यांनी सांगितलं की ज्याचं राक्षसी वृत्त असतं ना, तोच या नक्षत्रावरती मृत्यू पावतो. म्हणजे ज्योतिषांनी सुद्धा तिला ओळखलं. शेवटी जे काही असेल पण कर्माची फळं आपल्याला भोगावीच लागतात. तिने जे काही केलं ते तिला तिचं परत मिळालं. ताई सांगतात, मी स्वामी सेवेत नसते तर माझी ही मुलगी जिवंत नसती, मी स्वामी सेवेत नसती तर माझ्या घरामध्ये सुद्धा अनेक मृत्यू घडले असते. कारण प्रत्येक अमावस्येला घरात लिंब असायची, प्रत्येक अमावस्येला घरात तंत्र मंत्र मारले जायचे. पण जसं मी स्वामी सेवेत आली, स्वामी माझे सुरक्षा कवच बनले. मी स्वामींची पारायण केली, स्वामींचे मंत्रस्तोत्र म्हटली, तसं स्वामी चक्र माझ्या सोबत राहिलं, ज्यामुळे प्रत्येक संकटातून स्वामींनी मला अलगद बाहेर काढलं. ते म्हणतात ना, स्वामी कृपा व्हायला आणि स्वामी सेवा मिळायला भाग्य लागतात, अगदी तसंच काही. आज मी सुखात आहे, माझी मुलगीसुद्धा व्यवस्थित शिक्षण घेत आहे. आता जिथून ती हॉस्पिटलमधून बरी होऊन आली, त्यानंतर तिला कधी ताप आला नाही, कधी सर्दी झाली नाही किंवा कुठलाच आजार कधी जडला नाही. जे इतके वर्ष आमच्या मागे लागलं ते या स्वामी कृपेने क्षणात संपलं. खरंच स्वामी सेवा अगाध आहे. स्वामींना मी म्हटलेलं की स्वामी, ज्यांनी हे चुकीचं केलंय त्याची शिक्षा त्यांना द्या, आणि खरंच स्वामींनी परतफेड केली. माझ्या स्वामींनी त्यांची शिक्षा त्यांना दिली आणि स्वामींनी त्यांची शक्ती माझ्या पाठीशी ठेवली. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
भक्तांनो, अत्यंत अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या चॅनलवरती शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.